दर्शको नमस्कार, मी अविनाश. आज वार बुधवार, दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस. आज सकाळची उजनी अपडेट अशी की काल रात्री नऊ वाजल्यापासूनच उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये पन्नास हजारच्या वरचा विसर्ग त्या ठिकाणी सुरू आहे. त्यासोबत वीर धरणामधून निरापात्रामध्ये देखील तीस हजारच्या वरचा विसर्ग सुरू आहे. अशा मिळून जवळपास भीमा नदी पात्रामध्ये एकूण ब्याऐंशी हजार क्युसेकचा विसर्ग सुरू असल्यामुळं कुठंतरी पंढरपूरच्या वारीवर पुन्हा एकदा पुराचं संकट येतं का काय अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली आहे. नदीकाठला सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. खरं तर पुणे आणि एकूण वरचा जो घाटमाथा आहे त्या परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळं उजनीमध्ये येणारी आवक उद्या वाढत असल्यामुळं पूर परिस्थिती नियंत्रणात यावी. धरण सत्तर टक्क्याच्या आसपास गेले, त्यामुळे कुठंतरी ही पाणी पातळी व्यवस्थित राहावी यासाठी धरणामधून मोठ्या प्रमाणामधला विसर्ग हा भीमापात्रामध्ये करण्यात येतोय. उजनी धरणामध्ये सध्याचा एकूण पाणीसाठा हा एकशे एक पूर्णांक एकोणचाळीस टी एम सी इतका आहे, तर त्यापैकीचा सदोतीस पूर्णांक त्र्याहत्तर टी एम सी इतका पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. उजनी धरणातून खाली विसर्ग सुरू असल्यामुळं एकूण पाणी पातळीमध्ये चार टक्क्याची घट होऊन सध्याची उजनीची पाणी पातळी ही सत्तर पूर्णांक त्रेचाळीस टक्के इतकी आहे. एक जूनपासून आजपर्यंत उजनी धरण परिसरामध्ये एकोणसत्तर मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. दौंडमधून येणारी जी काय विसर्ग आहे त्यामध्ये चौदा हजार क्युसेकची वाढ झाली आहे, तो सध्या सव्वीस हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेकनं तिथं सुरू आहे. त्यामुळे कुठंतरी येणारी आवक जरी त्या ठिकाणी पन्नास हजाराच्या खाली असली तरी विसर्ग मात्र मोठ्या प्रमाणामध्ये केला जातोय, कारण उद्या जर पाऊस वाढला तर धरणामधले हे जे काही पाण्याचं नियोजन आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे, यासाठी प्रशासनाकडून खबरदारी घेण्यात येते. मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग हा भीमा काठावर येत असल्यामुळे नदीकाठला हा सतर्कतेचा इशारा आहे. पंढरपूरमध्ये वारकरी भाविक बरेच दाखल झाले, त्यांना देखील आवाहन करण्यात येत आहे. कालच पंढरपूरचा ऐतिहासिक दगडी पूल पाण्याखाली गेलाय. वारकऱ्यांची मोठी गर्दी ही नदीकाठाला आंघोळीसाठी आहे, त्यामुळे तिथं देखील खबरदारी प्रशासनाकडून घेण्यात येते, सूचना देण्यात येतात. त्यामुळे कुठेतरी यंदा ही जून महिन्यामध्येच मुसळधार पाऊस झाल्यामुळं भरलेली उजनी शेतकऱ्यांना सुखावत असेल, आनंद देत असेल, तरी नदीकाठला मात्र ह्या पूर परिस्थितीचं योग्य नियोजन नाही झाल्यास उद्या पुराचा मोठा धोका संभवू शकतो. घाटमाथ्यावर आणि पुणे परिसरामध्ये कशा पद्धतीनं पाऊस राहतो याच्यावरून बऱ्याच गोष्टी अवलंबून असल्या तरी सध्या मात्र उजनी धरणातून त्या ठिकाणी भीमापात्रामध्ये होणारा पन्नाशीच्या वरचा आणि वीर धरणातून नीरा नदीमध्ये ते पुन्हा पुढं भीमा नदीमध्ये ते पाणी मिसळत असल्यामुळे तिथला तिशी तिथचा असा मिळून एकूण ब्याऐंशी हजार क्युसेकचा विसर्ग हा भीमा पात्रामध्ये येतोय. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी काळजी घ्यायला पाहिजे.